नमस्कार मित्रांनो, MH STUDY ACADEMY मध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या हॉल तिकीटबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला विचारलं आहेत की नेमकी आमची एकोणीस तारखेपासून जे ग्राउंड सुरुवात होत आहेत, तर अजून आम्हाला हॉल तिकीट मिळालेलं नाही आहेत, तर नेमके हॉल तिकीट कधी मिळतील, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूयात. आणि काही मुलांनी मला म्हटलं आहेत की याच्यापूर्वी पण तुम्ही व्हिडिओ बनवला होता हॉल तिकीटवरती, पण तो जो व्हिडिओ बनवला होता तर एस आर पी एफ जालन्याचे जे पूर्वीचे जे सहा तारीखपासून जे ग्राउंडची माहिती येत होती की सुरुवात होणार आहेत, तर त्या हिशोबानं मी तुम्हाला ते सांगितलं होतं. पण ते जे तारीख आहेत ते पोस्टपोन झालेले आहेत आणि अजून जे त्याच्याबद्दल जे एस आर पी एफचं जे ग्राउंड आहे त्याच्याबद्दल माहिती आलेली नाहीत जालन्याची. तर दुसऱ्या जिल्ह्यांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत, म्हणजे एकोणीस तारखेपासून पोलीस शिपायाच्या सहसा तरी सर्व जिल्ह्यांमध्ये जे ग्राउंडची सुरुवात होणार आहे ते एकोणीस तारखेपासून. तर हॉल तिकीट कधी येतील याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूयात आपण. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. तर मित्रांनो, एकोणीस तारखेपासून जे मुलांचं ग्राउंड सुरुवात होत आहे, तर चारच दिवस तुमच्याकडे आहेत. चार दिवसानंतर तुमचं ग्राउंड सुरुवात होणार आहेत आणि हजार हजार मुलं जे आहेत ते बोलवत आहेत. आणि एकोणीस तारखेपासून जे आहेत संभाजीनगर ग्रामीणचं सुद्धा जे ग्राउंड होणार आहेत. तर त्याच्यामुळे जे चार दिवस तुमच्याकडे बाकी आहेत, तर मला वाटतं आहे आज जे हॉल तिकीटवरती माहिती येईल, एक तर आज रात्री जे हॉल तिकीट मिळण्यास सुरुवात होईल. पण मला तरी असं वाटतं चार दिवस बाकी आहेत, तर आजच हॉल तिकीट मिळतील. तर बघूयात आता माहिती काय येते. तर चार पाच दिवस पूर्वीच तुम्हाला हॉल तिकीट मिळायला पाहिजेत. तर मला वाटतं की आजच हॉल तिकीट मिळतील, कारण की एकोणीस तारखेपासून तुमचं ग्राउंड आहे. आणि हॉल तिकीट कुठे मिळतील, तर आपलं जे महाराष्ट्र पोलीसचं जे वेबसाईट आहे जिथे तुम्ही फॉर्म भरला येतं, तर तिथेच तुम्हाला जे हॉल तिकीट मिळेल. आणि त्याच्याबद्दल जर तुम्हाला जर माहिती लागत असेल तर मी व्हिडिओ बनवून सांगेलच तुम्हाला. पण मला असं वाटतं की आज हॉल तिकीट मिळायला पाहिजेत आणि शंभर टक्के जे आहेत आज भरपूर जिल्ह्यांच्या माहिती येणार आहेत की नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यांच्या ग्राउंडच्या तारखा जाहीर झाल्यात, अजून एस आर पी एफच्या काय जिल्ह्यांच्या बाकी आहेत, तर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती येऊन जाईल आज. तर मी त्याच्यावरती तुम्हाला टेलिग्रामवरती तुम्हाला मी माहिती सेंडच करेल. तर हॉल तिकीट मिळण्यास सुरुवात झाल्यावर मी तुम्हाला आपलं यूट्यूबचं जे कम्युनिटी पोस्ट आहे त्याच्यावरती पोस्ट करेल की हॉल तिकीट मिळण्यास सुरुवात झाले, तर तुम्ही तिथे डाउनलोड करून घ्यायचं. तर सर्वच मुलांचे एकदाच हॉल तिकीट मिळणार नाही आहेत, तर पूर्वी सांगतोय काही मुलांना मिळतील आणि काही मुलांना मिळणार नाही आहेत, कारण की एकाच दिवशी सर्वच हॉल तिकीट मिळणं शक्य नाही आहेत. तर काही जे मुलांचे जे आहेत ला नंतर मिळतील, ज्यांचा ॲप्लिकेशन नंबर लास्टला आहे, तर त्यांना उशिरा पण मिळू शकतं.